अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
खूप आनंद झाला मनाला.
काठीजवळ बराच वेळ होतो. आता आपण जरा पाळणे वगैरे पाहण्यासाठी जात आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी Vaibhav devade स्वागत करतो सर्वांचं आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. शिरवळ यात्रा दोन हजार चोवीस गेल्या वर्षी आम्ही अक्षय तृतीयानिमित्त शासन काठी ज्यावेळेस तुळजापूरवरून शिरवळमध्ये म्हणजेच शिरवळ परिसरामध्ये आपल्या अंबिका माता शासनकाठीचं आगमन होतं. दुपारी बाराच्या दरम्यान आपलं शासनकाठी मंडाई मातेच्या मंदिराजवळ येतं. त्यानंतर गावातील असंख्य भाविक आपल्या आईच्या दर्शनासाठी जात असतात, तसेच निवद नारळ करत असतात. त्यानंतर रात्रीच्या दहाच्या दरम्यान आपलं शासनकाठी मराठी शाळा या ठिकाणी येतं. या ठिकाणी संपूर्ण असा छबिन्याचा कार्यक्रम होत असतो. तर हा संपूर्ण सोहळा मित्रांनो आपल्या या व्हिडिओमध्ये सर्वांना पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
शेवटचा दिवस,
शेवटचा दिवस आणि काही वेळातच आता आपण आपल्या गावामध्ये म्हणजे शिरवळमध्ये पोहोचणार आहोत.
अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
खूप आनंद झाला मनाला.
हां,
ऊर भरून येतं ज्यावेळेस देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी खूप मन आतुर असतं. तो आशेन आलेला आहे.
तो चला शिरवळच्या दिशेने.
माझ्या शिरवळ गावचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी आमच्या शिरवळ गावच्या अक्षय तृतीया त्या यात्रेच्या निमित्तानं आमच्या तुळजाभवानीच्या शासनकाठीचं प्रस्थान झाल्यापासून आज शिरवळमध्ये पोहोचेपर्यंत माझे सर्व काटकर कालच्या प्रवासापासून आजच्या प्रवास एकवीस दिवस चालत आले आणि त्यांचा जो एवढा प्रवास अति कष्टाचा झाला, आई तुळजाभवानीच्या कृपेनं सुखरूप झाला. इथून पुढे त्यांच्या पूर्ण काटकरांच्या आयुष्यात आई तुळजाभवानीनं त्यांच्या कुटुंबामध्ये जे जे देणार आहे त्याच्या दहापट सुख, संपत्ती, आरोग्य, वैभव त्यांना द्यावं आणि त्यांचं पूर्ण कुटुंब परिवार सुखात ठेवावा ही माझ्या तुळजाभवानी मी विनंती करतो.
शिरवळ नगरीमध्ये अंबिका माता शासनकाठीचं आत्ताच आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात परंपरेनुसार भाला केला जाणार आहे आणि त्यानंतर हां त्यानंतर शासनकाठी मंडाई माता मंदिराकडे प्रस्थान होईल.
भाला भालाचा कार्यक्रम थोडा आहे इथे.
अरे वड म्हणलं की तिकडं पार कुठं. हा बस बस सर मागे
तर दुपारचे मित्रांनो एक वाजलेत आणि आत्ता शासनकाठी शिरवळमधील मंडाई माता मंदिरामध्ये देवीचं आगमन झालेलं आहे, शासनकाठीचं आगमन झालेलं आहे. बघू शकता हे असं मंदिर आहे. तर छबिन्यासाठी आता आपली अंबिका मातेच्या शासनकाठी मराठी शाळेच्या चौकामध्ये निघालेलं आहे. बघू शकता रात्रीचे जवळपास दहा वाजलेत. चला. चावडी चौकामध्ये पारंपरिक खेळांचे आयोजन केले जाते. शिरवळ व शिरवळ परिसरातील अनेक गावातून असंख्य मुलांचे गट आपले पारंपरिक खेळ सादर करण्यासाठी येत असतात.
रात्रीची मित्रांनो पावणे एक झाले, काठीजवळ बराच वेळ होतो आणि त्यानंतर आपण छबीनं पण पाहिलेला आहे. आता आपण जरा पाळणे वगैरे पाहण्यासाठी जात आहोत. नेहमीप्रमाणे धनंजय आपल्यासोबत आहेत, हसले बघ. <laughs> तर चला मग यात्रेमध्ये फिरता फिरता धनंजय भाऊंनी आपल्याला पाणीपुरी सांगितलेली आहे. तर हे बघू शकता आपले रेसिपी सुरू आहे, हे बघू शकता पाणीपुरी बनत आहे. टप्पू शेठ काय म्हणतोय?
तरी आमचा नाश्ता चाललेला आहे आता. रात्रीचे एक वाजलेले आहेत. आम्ही सात वाजल्यापासून घराच्या बाहेर आहे.
हे आमचे लहानपणापासूनचे अन्नदाते अन्नदाते यांच्याकडे आम्ही लहानपणापासून पाणीपुरी खातो.
पाणीपुरी खाणार पण पस्तीस वर्षापासून पाणीपुरी खात आहे आपल्याकडे आहे का?
शे भाऊ भेटले.
बघा हे बघा, लाजतोय लाजतोय. हे नाइन्साफी आहे, हे नाइन्साफी अक्षय. यात्रा फिरता फिरता जरा आता घशाला जरा गरम गरम व्हायला लागले, त्यामुळे आता आता पप्पू शेठ आपल्याला आईस्क्रीम सांगणार आहेत. आईस्क्रीम पण आपल्या गोजीच्या दुकानात घ्यावं म्हणतोय. हा, तर हे बघू शकता रॅम्बो आमचे जुने मित्र या पप्पू शेठ, तर ते त्यांच्या मिसेससाठी तर काहीतरी एक वस्तू गिफ्ट घेत आहेत. तर काय घेत आहे सर? सेल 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 फक्त पन्नास रुपये हे बघू शकता. धनंजय तुम्ही पण घ्या वहिनीसाठी काहीतरी, तुझ्या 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 वहिनीसाठी.
आम्ही काय म्हणतोय, घ्यायचं काय हा मोठा प्रश्न आहे.
बोला.
बहुत लोग होंगे तो तुमको बहुत लोग नहीं बताना है, एक को बताना है. मिले क्या कोई? हा, असतील असतील बघा, सावकाश बघायचं आहे, गडबड करा.
शंभर रुपये. कैलासवासी जगदाळे यांच्या स्मरणार्थ राजेंद्र जगदाळे यांच्याकडून पन्नास रुपये. शिरवळ भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष अनिल कांबळे शंभर रुपये. मनोज कांबळे पन्नास रुपये. सोमनाथ गोगलवाडी शंभर रुपये. चला समोरची जरा गर्दी कमी करा ना. वरती थोडं खाली बसा.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस शिवासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
शिरवळचे माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष भाऊ मगर यांच्याकडून पन्नास रुपये. शिरवळचे सामाजिक कार्यकर्ते हेमंत मगर यांच्याकडून यात्रेसाठी पन्नास रुपये.
यानंतर जगदंब वैभव.
पाठीचा शेवटच्या मणक्याचा सुद्धा वापर शरीराचा तोल सावरण्यासाठी करून पाठीचा ताजवा.
खंडाळा पंचायत समितीचे माजी सभापती गुरुदेव बरदाडे यांच्याकडून खेळाला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सागर जरांगे यांच्याकडून खेळाला.
शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
लवचिकता, प्रसरणशीलता, प्रसंगावधान, ताकद, धाडस यासारख्या अनेक गोष्टी एकत्रितपणे एका खेळाडूमध्ये विकसित होतात. मल्लखांब सारख्या हेही त्याचं वेगळेपण आपल्या लक्षात येईल. आणि शिडीचा हा मनोरा, स्वतःच्या शरीराचा शिडीप्रमाणे रचना करून सादर केलेला हा पाच खेळाडूंचा मनोरा पुरलेल्या मल्लखांबावर लावून.
विकास सेवा सोसायटीचे संचालक दत्तात्रय राऊत यांच्याकडून या खेळाला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
तर अशा प्रकारे अक्षय तृतीयाचा पहिला दिवस संपन्न होऊन पहाटे साडेतीनच्या दरम्यान शासनकाठीचे मंदिराच्या दिशेने प्रस्थान झाले. तर मित्रांनो, भेटूयात शिरवळ यात्रेच्या दुसऱ्या भागामध्ये. धन्यवाद.